Jarangeचे जे कार्यकुत्रे आहेत ते असे भसा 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 कुठं कोण्या बिळात लपले होते काय माहिती जाऊन, पण ते असे बसा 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 बाहेर आलेत की नाही सकाळपासून काही थोडेफार, आणि मला धमक्या देत आहेत, हिला मारू, हिचं मर्डर करू, हिला जाग बायांनो हाना ग. काही बायका मला फोन करतात, काही माणसं मला, ए चला रे भुसनळ्या हो, तुमच्यासारख्या शेंबड्यांना आहे ना हा बिकणस्ती घालत संगीता वानखेडे, तुमच्यासारख्या शेंबड्यांना घाबरून गप्प बसणारी संगीता वानखेडे नाही. हा, खरं बोलतीये, बोलत होती आणि बोलत राहणार अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. खरं बोलायला धमक लागते रे, आयऱ्या गैऱ्याचं रक्त नाहीये, हा जातीवंत मराठ्याचं रक्त आहे आणि मराठा कधीच खोटं वागत नाही. बघा उद्धव ठाकरे कुणाच्या सोबत आहे, मग ते गेलंय ना अधोगतीकडे. बरं, तो माणूस असा आहे ना की तो सगळ्यांना खाणार आहे. शरद पवार तो बारीक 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 लोकांना जमा करतो त्याच्या भल्या स्वार्थासाठी आणि तो गिळून घेतो त्या लोकांना, तो त्या लोकांना गिळून घेतो, खाऊन टाकतो, तो जगू देत नाही. त्याचा स्वार्थ संपला की तो खाऊन टाकतो, अशातला तो माणूस आहे. आणि हा सुप्रियाबाई अशा दाखवतो त्या जशा त्यांच्या बापाने किती प्रजेच्या कल्याणासाठी जनहितासाठी काय काय केलंय त्यांच्या बापानी सुप्रियाबाईच्या, आणि सुप्रियाबाईंनी पण काय केलंय प्रजेच्या सुखासाठी, काय केलं तुम्ही लोकांनी. सगळे कांड येणार आहेत तुमचे बाहेर, सुप्रियाबाईचे पण येणार आहेत बाहेर. कसे त्या रयत क्रांती शिक्षण संस्थेतल्या त्या रयत शिक्षण संस्थेतल्या महिलेला कसं छळलंय, कसं शिक्षकांना छळलंय तुम्ही. सुट्टी नाही रे तुम्हाला कोणालाच, एवढं लक्षात ठेवा, सुट्टी नाही. हा, फक्त आरोप होता, आरोप धनंजय मुंडेवर आरोप आहे की धनंजय मुंडे सुद्धा त्याच्यामध्ये असू शकतात, धनंजय मुंडेचे ते कार्यकर्ते आहेत, धनंजय मुंडे सोबतचे फोटो आहेत त्या कार्यकर्त्यांचे. तर काय झालं, देवाभाऊने राजीनामा घेतलाच. काल जे फोटो व्हायरल झाले त्याच्यानंतर अक्षरशः त्यांनी राजीनामा घेऊन टाकला. परंतु तुम्ही नाही घेतला ना अनंत करमुसेला मारणाराचा त्यावेळेला राजीनामा, आणि शिवाय तोच वर तोंड करून काला बेड्या घालून, तुला बेड्या पडणार आहे अनंत करमुसेच्या केसमध्ये, तुला बेड्याच घालावं लागणार आहे, थांब. हा, त्या केसमध्ये ना होणार तुझं सगळं पितळ उघडं पडणार तुझं. वारंवार सांगते मी, ज्याच्या सोबत राहू ना त्याची संगत माणसाला लागत असती. आणि हा बघा माझ्या शंभूराजांसोबतचे मराठे, बघा माझे शंभूराजे, बघा माझे शिवछत्रपती, अजिबात नाही चुकीला माफी नव्हती त्यांच्याकडे. आणि तो असा आहे ना की त्याला कोणीच खात नाही, ते घाणेरडा माणूस आहे, त्याच्यामुळे ते काय म्हणजे ते समुद्रातला असा प्राणी ना की तो सगळ्यांना खातो पण त्याला कोणीच खात नाही, असं आहे ते विचित्र. तर हरकत नाहीये, समाजाचे डोळे उघडलेले आहेत, तुम्ही कितीही नाटकं करा, देवाभाऊचा न्याय हा न्यायच आहे बरं का. बाकी कोर्ट आहेच आहे नाही का, कोर्ट आहे, कोर्ट न्याय करेल, काय आहे ते कोर्टामध्ये सिद्ध होईल. परंतु तर अशा पद्धतीमध्ये यांचा सकाळचा आकांत तांडव चालू आहे. त्याचबरोबर जर तो कुणी का असेना, हा तसे तुम्ही चला सुटा, संगीता वानखेडेला कुठं धमक्या द्यायला निघालेत, तुमच्यासारखे लय आले तर लय गेलेत. परंतु तुम्ही किती कटकारस्थान करणारे आहात ना, किती खोटारडे लोक आहात ना, आणि आम्हीच कसे खरे आहोत, आम्ही किती साजूक आहोत, आम्ही किती प्रजादक्ष आहोत, नाही का? प्रजेची काळजी घेणारे लोक आम्ही, म्हणजे त्याला प्रजादक्ष म्हणतात. कोण आहे हे? निरंजन पवार. तुमचा शरद पवार झोपला होता का त्या जितेंद्र आव्हाडनी ज्या वेळेला मारलं होतं त्या अनंत करमुसेला, त्यावेळेला काय कोमात गेला होता का शरद पवार? शरद पवार आणि का बरं अद्यापही त्या जितेंद्र आव्हाडवर, तेव्हा पण जितेंद्र आव्हाड होता की कॅबिनेट मंत्री होता आणि त्यांनी स्वतः मारलेलं होतं, स्वतः त्या अनंत करमुसेला मारलेलं होतं. कशामुळं कशामुळं मारलं होतं? फक्त फेसबुकला त्याने पोस्ट केलेली होती, शेअर, ती पण कुणीतरी टाकली होती ती शेअर केली होती त्याने, त्याला बंगल्यावर उचलून नेऊन मारलं होतं. त्यावेळेला कुठे गेला होता रे तू? दोन महिन्यात केलंय ना, घेतलाय ना राजीनामा, फक्त आरोप आहे, ते सिद्ध नाही झाले. पुन्हा एकदा मी तेच सांगते, आरोप आहे. हिथं तर मारलेलं होतं पार दनादना मारलेलं होतं ना त्याला अनंत करमुसेला, तरी नाही राजीनामा घेतला. का बरं राजीनामा नाही घेतला? आ का नव्हता राजीनामा घेतला? बोल ना बाबा पवार बाबा, निरंजन पवार बाबा, पवाराचा कोण आहे तू त्या, बोल. अनंत करमुसेला मारलं त्यावेळेला का नव्हता घेतला राजीनामा? पालघर हत्याकांड झालं त्यावेळेला का बरं याने राजीनामा दिला नव्हता? त्यावेळेला मुख्यमंत्री कोण होतं, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता नैतिकतेच्या आधारावर, कारण त्याच्या कार्यकाळात मध्ये ते झालेलं होतं ना. पालघर साधूंना कसं मारलं होतं रे, कसं मारलं होतं? असंच मारलं होतं ना. पळून पळून तो इकडे तिकडे जीव लपवत होता, अख्खच्या अख्खं टोळकं पळून पळून मारत होतं त्याला, पळून पळून मारत होता. कुठे गेली होती तुमची नैतिकता त्यावेळेला? घटनेचं समर्थन कुठल्याच कुणीच करणार नाही, कुणीच नाही, या तर नाहीच रे. संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांचं जो समर्थन करेल ना त्याच्या इतका नीच नाही, मारेकऱ्यांचं म्हणते मी. हा, तुम्ही कुणालाही धरून त्यात गोवाल आणि यांचं तुम्ही हे करा, नाही करणार आहे. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत. हा, त्यावेळेला कुठे गेले होते रे तुम्ही लोक? त्यावेळेला कुठे गेली होती तुमच्यातली नैतिकता? हा, त्यावेळेला का बरं नाही तुम्हाला वाटलं? तुम्ही लोकांनी निरंजन पवार हा प्रश्न सुप्रिया सुळेला जावं आणि विचारावं, ट्विट कर आणि तिला टॅग करते ट्विट करून, अनंत करमुसेचा का बरं राजीनामा घेतला नव्हता त्यावेळेला, असं कर बरं ट्विट.
नाही तर फेसबुकला टाक, तुझं असेल ना टाक फेसबुकला दोन लाईव्ह. अरे तुमच्या बुडात मध्ये दम नाही रे, तुम्ही फक्त संगीता वानखेडेला इथं येऊन ना तिच्या लाईव्हला येऊन इथं भुकायचं तुम्ही, ह्याच्या पलीकडे तुम्ही काही करू शकत नाहीये. हा, तुम्ही तेवढंच करायचं फक्त. होणार बरोबर, सगळ्यांची बारी होणार. परंतु तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाला गती आणू शकत नाही, त्यांची गती रोखू शकत नाही. विकास कामाची गती ज्या सुसाटपणे त्यांची चाललेली आहे ना, सुटलेली आहे त्यांची बुलेट ट्रेन, त्यांच्या बुलेट ट्रेनला कोण, विकासाची बुलेट ट्रेन आहे ती, कुणीही थांबवू शकत नाही. हा, आणि न्याय प्रविष्ट राजा आहे तो. मुख्यमंत्री म्हणजे कोण आहे? आमच्या महाराष्ट्राचा राजा, बिलकुलच प्रजादक्ष आहे, न्यायप्रविष्ट आहे, मानलंच पाहिजे, मानलंच पाहिजे बिलकुलच. तुम्ही नाचत राहा. ते आजू आदमी, आजू तो आबू आदमी ना टेचा की त्याला कशी दहाडलाय आज आमचा महेश दादा. पुन्हा दोन मिनिटासाठी आमच्या महेश दादाला महेश दादाला जर आमच्या सूट दिली ना दोन मिनिटात कुर्मा करून टाकन त्याचा, लय खतरनाक करून टाकन, लय खतरनाक, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे चला हरकत नाहीये. खऱ्याला खरं म्हणणार आणि स्पष्ट वक्त स्पष्टपणे व्यक्त होणं हे माझं काम आहे. अन्याय तेथे प्रतिकार करणं हे माझं ब्रीद वाक्य आहे आणि मी त्याचप्रमाणे जगते आणि वागते. तर हरकत नाहीये. चला, अशाच ज्या खऱ्या बातम्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मी पोचवत असते. तर हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त खा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे. श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.